नमस्कार मंडळी, ज्यांना भारतात असुरक्षित वाटतं त्यांच्यासाठी america हा एक नवा देश आता उपलब्ध झालेला आहे. america म्हटलं की स्वप्नांचा देश असं म्हटलं जातं आणि तिथे मोठी लोकशाही आहे. तसंच सेक्युलरिझमचा तिथे मोठा गाजावाजा आहे. तिथे व्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रचार आचाराचं स्वातंत्र्य आहे आणि त्यामुळे प्रत्येकाला असं वाटत असतं, विशेषतः जे सेक्युलर आहेत, जे बुद्धिवान आहेत, जे विद्वान आहेत, त्यांना असं वाटत असतं की आपण भारतापेक्षा अमेरिकेत असतो तर अधिक सुरक्षित असतो. भारतामध्ये नेहमी गळा काढणारे काही लोक आहेत, त्यांना इथे असुरक्षित वाटतं, इथे विचार स्वातंत्र्य नाही, भाषण स्वातंत्र्य नाही असं ते सातत्याने म्हणत असतात. आणि इतकंच नाही तर भारतीय लोकशाही भारतीय राज्यकर्त्यांना वारंवार नावं ठेवत असतात आणि भारत सोडून आता आपल्याला जायला पाहिजे, इथे काही राहिलं नाही असं वारंवार सांगत असतात. त्यांच्यासाठी america हा आता अतिशय सुरक्षित असा देश झालेला आहे. मंडळी, जी america संपूर्ण जगाला वारंवार शांततेचा संदेश देत असते, युद्ध करू नका म्हणून सांगत असते, तसंच सेक्युलरिझमचे धडे देत असते, त्याच अमेरिकेमध्ये माजी राष्ट्राध्यक्षांवर गोळीबार होतो, हे अतिशय भयंकर आहे. आणि ते इथल्या सेक्युलरवाद्यांना, विद्वानांना कळणार आहे का? कारण अमेरिकापेक्षाही भारत हा खूप सुरक्षित देश आहे. पण मोदी पंतप्रधान आहेत, भाजप सत्तेत आहे म्हटल्यावर यांच्या बुडाला आग लागणारच. आणि ते नेहमी वारंवार आम्ही असुरक्षित आहोत, भारत असुरक्षित आहे हे बोलतच राहणार. शनिवारी मित्रांनो अमेरिकेत एक मोठी घटना घडली. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष आणि रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्राध्यक्ष पदाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प यांची पेनिन्सुला इथे प्रचार सभा होती आणि या सभेमध्ये ट्रम्प यांच्यावर गोळीबार झाला. त्यांच्या दिशेने 4 गोळ्या झाडण्यात आल्या, त्यातली एक गोळी ट्रम्प यांच्या कानाला चाटून गेली आणि ट्रम्प रक्तबंबाळ झाले. ते खाली बसले, तसंच त्यांच्या मागे जी काही माणसं होती ती खाली बसली आणि त्यामुळे ते वाचले. ज्यांनी गोळीबार केला त्याला नंतर तिकडच्या लष्कराने पकडलं आणि गोळ्या घातल्या.
ज्या देशामध्ये माजी राष्ट्राध्यक्ष सुरक्षित नाही, तो देश आपल्याकडच्या विद्वानांना, बुद्धिवाद्यांना, सेक्युलरवाद्यांना त्या देशाचं भरपूर कौतुक असतं आणि त्यांना असं वाटत असतं की आपण तिथे जावं. या भारतात मोदींनी मुस्लिमांची टोपी घातली नाही म्हणून काही जणांना असुरक्षित वाटत, तर काही जण मोदी आणि भाजप सत्तेत आहेत म्हणूनच गलित गात्र झालेले आहेत. हे सगळं का होतंय? कारण मोदी आणि भाजप हे यांच्या मनात डोळ्यात खुपतायत आणि त्यामुळे वारंवार भारत असुरक्षित आहे, भारत असुरक्षित आहे असं म्हटलं जातंय. भारतातला हिंदू हिंसक आहे असंही विधान राहुल गांधी यांनी केलेलं होतं. त्यांचा हेतू काय होता? त्यांचा हेतू हाच होता की भारत असुरक्षित आहे हे सांगण्याचा हेतू होता आणि त्यावरून america सारख्या राष्ट्रांमध्ये गदारोळ झाला. तिकडच्या नेत्यांनी भारताला दूषणं लावली, सेक्युलरिझमचे धडे दिले, तसे ते वारंवार देत असतात. पण आज त्याच अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्षांवर गोळीबार करण्याचा प्रसंग होतो आणि त्यांच्या बुडाखाली काय जळतंय हे सगळं जग बघतंय. संपूर्ण जगाला हे आता माहीत झालंय की सगळ्यात जास्त हिंसाचारी जर कुठे असतील तर ते अमेरिकेत आहेत. आणि हा america ज्यांना आपलासा वाटतो किंवा ज्यांना सुरक्षित वाटतो त्यांच्यासाठी अमेरिकेने दोन्ही हात पसरलेले आहेत. मी तर भारत ज्यांना ज्यांना असुरक्षित वाटतो त्या सगळ्यांना आवाहन करतो की बाबांनो, आता तुम्ही अमेरिकेत जा, कारण america सगळ्यात सुरक्षित आहे. माजी राष्ट्राध्यक्षांवर गोळीबार होण्याचा प्रसंग अमेरिकेत घडतो, भारतात असं कधी झालेलं आहे? मित्रांनो, मोदींच्या सभेमध्ये बॉम्ब ठेवण्यात आला होता, बिहारमधली सभा होती, तुम्हाला आठवतंय? त्याचा गदारोळ झाला नाही, कारण जर मेले असते तर कोण मेले असते? नरेंद्र मोदी मेले असते. आणि तेच इकडच्या सेक्युलरवाद्यांना, शहरी नक्षलवाद्यांना, बुद्धिवाद्यांना हवं होतं.
आज अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर गोळीबार झाला, त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट केलं, लोकशाहीत हिंसाचाराला थारा नाही, हे सगळं थांबलं पाहिजे असं मोदी यांनी ट्विट केलं आणि डोनाल्ड ट्रम्प यांना पाठिंबा दिला. अजून 2-3 दिवस थांबा, आपल्याकडच्या सेक्युलरवाद्यांच्या बुडाला कशी आग लागते बघा. नरेंद्र मोदी यांच्या ट्विटवर हे सगळे सेक्युलरवादी, बुद्धिवादी तुटून पडणार आहेत आता, कारण त्यांच्या दृष्टीने मोदी ज्यांचे मित्र ते यांचे शत्रू. पुन्हा वारंवार सांगतो की बाबांनो, भारत जर तुम्हाला असुरक्षित वाटत असेल तर कृपा करून तुम्ही या भारतातून निघून जा, america सारख्या देशात जा आणि सुरक्षित जीवन जगा. भारतासारखा सुरक्षित देश कुठेही आढळणार नाही, हेही तितकंच खरं आणि ते या अमेरिकेतल्या घटनेने दाखवून दिलेलं आहे. भारतामध्ये लोकशाही आहे. भारत हा जगातील सगळ्यात मोठा लोकशाही असलेला देश आहे आणि इथे प्रत्येक गोष्ट कायद्याने होते आणि कायद्यानेच केली जाते. या देशात मुस्लिम असुरक्षित आहेत अशी ओरड ठोकली जाते, त्या सगळ्यांना पाठवून द्या अमेरिकेत, तिथे सुरक्षित राहू द्या. हे मुस्लिम गल्फ कंट्रीज जाणार नाहीत. का जाणार नाहीत? कारण तिथे त्यांना माहिती आहे की नियमानुसार वागलं नाही तर सरळ गोळ्या घालतील. ही या देशाची परिस्थिती आहे आणि ती आज पुन्हा एकदा ट्रम्प यांच्या घटनेने अधिक ठळकपणे पुढे आलेली आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.